मित्रांनो, आपल्याला शत्रुबोध होणं आवश्यक आहे. आपल्या जीविताचं आणि आपल्या मालमत्तेचं संरक्षण करायचं असेल तर आपल्याला शत्रुबोध होणं आवश्यक आहे. ते यावेळी आपल्याला शत्रुबोध होईल. मग आपल्या स्वतःच्या मालमत्तेचं किंवा स्वतःच्या जीवाचं ज्या क्षणी आपण संरक्षण करू शकतो त्या क्षणी आपण आपल्या कुटुंबाचं, आपल्या समाजाचं, आपल्या देशाचं, आपल्या राष्ट्राचं संरक्षण आणि रक्षण आणि आपल्या देशाचं, राष्ट्राचं, कुटुंबाचं, मालमत्तेचं संरक्षण रक्षण करू शकतो. त्यासाठी कशाची आवश्यकता आहे? शत्रुबोधाची. हेच ते वास्तव आहे मित्रांनो. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा, नाही पटत असतील तर डिसलाईक करा, माझे व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लक्षात आला का मित्रांनो? नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपल्याला शत्रुबोध होणं आवश्यक आहे. आपल्या जीविताचं आणि आपल्या मालमत्तेचं संरक्षण करायचं असेल तर आपल्याला शत्रुबोध होणं आवश्यक आहे. मित्रांनो, आपल्या देशामध्ये लोकशाही नांदते. लोकांनी लोकांसाठी केलेलं राज्य म्हणजे लोकशाही. यापूर्वी तुम्ही राजेशाहीसुद्धा बघितली असेल, हुकुमशाहीसुद्धा बघितली असेल आणि परिवारशाहीसुद्धा बघितली असेल, पण आपल्या देशामध्ये लोकशाही नांदते. आणि ह्या लोकशाहीमध्ये लोकांनी लोकांसाठी केलेल्या राज्यामध्ये राजा हा कोण आहे तर नागरिक आहे. ह्या देशाचा प्रत्येक नागरिक, ही जनता. आणि ह्या जनतेच्या हातात जर नेतृत्व हवं असेल तर जनतेने एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचे आहे, ते म्हणजे शत्रुबोध होणं. आपला कोण आहे, परका कोण आहे, आपला विरोधक कोण आहे, आपलं नुकसान करणारा कोण आहे, हे त्याला समजणं उमजणं आवश्यक आहे त्या प्रत्येक नागरिकांना. मग शत्रुबोध हे होण्यासाठी काय उपाययोजना आखणं आवश्यक आहे हेच आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, शत्रुबोध होण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला धर्माचं पालन करणं आवश्यक आहे. धर्माचं पालन करणं आवश्यक आहे. आता जे आपण म्हणतो हिंदू धर्म, मुस्लिम धर्म, ख्रिश्चन धर्म, बौद्ध धर्म, जे काही तथाकथित धर्म आहेत, हे जे धर्म आहेत हे तथाकथित धर्म आहेत. ह्या धर्मांचा उदय हा राजकीयदृष्ट्या झालेला आहे आणि या राजकीयदृष्ट्या आपण हिंदू स्वतःला संबोधतो.
आजच्या या घडीला भारतवर्षामध्ये आपल्याला हिंदू धर्मानुसारच चालणं आवश्यक आहे. तसं बघायला गेलं तर एकमेव धर्म आहे, तर तो धर्म कोणता? तर सनातन धर्म. सनातन धर्म म्हणजे काय? या ब्रह्मांडाने, या सृष्टीने नेमून दिलेल्या कायद्यानुसार, नियमानुसार चालणं म्हणजे सनातन धर्म. आपण त्या कायद्यानुसार आणि त्या नियमानुसार चालतो का हे सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. आता तो मनुष्य प्राणी म्हणून उरला आहे का हेही समजून घेणं आवश्यक आहे. मनुष्य प्राण्याला कोणत्या कायद्याचं आणि कोणत्या नियमाचं पालन करणं आवश्यक आहे हे आपण विसरलो आहे आणि आपण आता असुरत्वाकडे वळलेलो आहे. आपण असुर झालो आहे, दानव झालो आहे, राक्षस झालो आहे, दैत्य झालो आहे. आता मनुष्य प्राणी हा उरलेला नाही आहे. तर मनुष्य प्राण्यानुसार जर आपल्याला वागायचं असेल तर ह्या सृष्टीने, ह्या ब्रह्मांडाने जे नियम आपल्याला नेमून दिलेत, जे कायदे आपल्याला नेमून दिलेत त्यानुसार आपल्याला चालणं आवश्यक आहे. आणि ते चा त्यानुसार चालण्यासाठी आपल्याला षडविकारापासून दूर राहणं आवश्यक आहे. या षडविकारामधूनच आपल्यामध्ये एक नकारात्मकता निर्माण होते आणि आपण असुरत्वाकडे जातो. आता आपल्याला असुर बनायचं आहे, राक्षस बनायचं आहे, दानव बनायचं आहे, दैत्य बनायचं आहे, हे आपल्याला ठरवावं लागेल की आपल्याला मनुष्य प्राणी म्हणून आपल्याला जीवनव्यापन करायचं आहे. आता धर्म तुमच्या लक्षात आला असेल. धर्म म्हणजे काय? धारण करणं, त्यानुसार चालणं. म्हणजे कुठल्यानुसार? या सृष्टीच्या, ह्या ब्रह्मांडाच्या कायद्यानुसार, नियमानुसार, आणि ते धारण करणं आणि त्याचं मर्म जाणून घेणं. आता धारण कधी करू शकतो? तर त्याचा मर्म जाणून घेतल्यानंतर. मग ते मर्म काय आहे? मर्म काय आहे? तर ह्या सृष्टीने नियम आणि जो कायदा नेमून दिला आहे त्यानुसार चालणं. प्रत्येक जीव म्हणजे तो बॅक्टेरियापासून मनुष्य प्राण्यापर्यंत जो जीव ह्या भूमतलावरती जन्माला आलेला आहे तो प्रत्येक जीव कसा वागला पाहिजे? तर ह्या सृष्टीच्या, या ब्रह्मांडाच्या कायद्यानुसार, नियमानुसार. आता मनुष्य प्राणी जगतोय का? नाही, तो असुर झालाय, दानव झालाय, त्यामुळे तो हे कायदे नियम पाळत नाहीये. पण इतर पक्षी, प्राणी, जनावरं, तो बॅक्टेरिया, ते किडामुंगी आपापल्या धर्मानुसार जगते, वागते.
जर त्यांनी त्या धर्मामध्ये गद्दारी केली तर काय होईल? ह्या सृष्टीचं चक्र जे आहे ना ते ढासाळून जाईल आणि ह्या सृष्टीचा ऱ्हास होईल. म्हणून मनुष्य प्राण्याने सुद्धा त्या सृष्टीच्या चक्राच्या कायद्यानुसार, नियमानुसार वागणं आवश्यक आहे. मग त्यासाठी आपल्याला शत्रुबोध होणं आवश्यक आहे. आता शत्रुबोध कुठून सुरुवात होतं तर स्वतःपासून, ज्याला आपण अध्यात्म म्हणतो. अध्यात्म म्हणजे स्वतःच्या आत्म्याचं परीक्षण करणं, निरीक्षण करणं. आपल्याला ह्या सृष्टीने का जन्माला घातलंय, त्याचे उद्देश काय, उद्दिष्ट काय आहे, हे समजून घेणं आवश्यक आहे आणि त्यानुसार चालणं आवश्यक आहे. मग पहिली ओळख कुठून होते तर स्वतःपासून. माझ्यामध्ये जो बसलेला शत्रू आहे, जे नकारात्मकता आहे, जे षडविकार आहेत, त्यांना आपल्या स्वतःमधून दूर करणं आवश्यक आहे. ते नेस्तनाबूत करणं आवश्यक आहे. म्हणजे सुरुवात कुठून होते शत्रुबोधाची तर स्वतःपासून. आणि त्याच्यावरती उपाय काय आहे, योजना काय आहेत, उपाययोजना काय आहेत, तर आपल्यामधील षडविकार दूर करणं, नकारात्मकता दूर करणं. मित्रांनो, आता स्वतःपासून सुरुवात झाली आपली, आपण स्वतःला ओळखायला लागलो. ज्या क्षणी आपण स्वतःला ओळखू त्या क्षणी आपण इतरांना सुद्धा ओळखू. म्हणजे आपल्या अवतीभोवती जे शत्रू आहेत ना त्यांनाही ओळखू. जे मुखवटे घालून जे मुखवटे घालून आपल्याला भ्रमित करतायत, आपली दिशाभूल करतायत, मुंह में राम नाम बगल में छुरी, असे जे आहेत, पोटात एक आणि ओठात एक, सांगायचं एक करायचं एक, असे जे आपल्या अवतीभोवती आहेत त्यांना आपण समजू शकतो, उमजू शकतो, जाणू शकतो. हे कधी जाणू शकतो, कधी उमजू शकतो, कधी समजू शकतो, तर ते तो एखादी गोष्ट आपल्यासमोर मांडत असेल, आपले विचार मांडत असेल, आपल्या योजना, आपले प्रकल्प मांडत असेल, तर त्याच्यामागे त्याचा उद्देश काय आहे, त्याचे उद्दिष्ट काय आहे, हे समजून घेणं आवश्यक आहे. त्या उद्देशातून, त्या उद्दिष्टातून त्याला निष्पन्न काय करायचं आहे, समाजाचा हित, जनाचा हित, जगाचा हित, राष्ट्राचा हित, कोणाचा हित की फक्त स्वतःचा हित? स्वहित साधतोय, स्वतःचा मतलब साधतोय, काय नक्की करतोय हे समजून घेणं गरजेचं आहे. त्याचवेळी आपल्याला काय होईल, शत्रुबोध होईल. मित्रांनो, रावणाने सुद्धा एका साधूचं वेश धारण करून सीतेचं हरण केलं होतं. हरण म्हणजे तो हरण नव्हे, अपहरण केलं होतं.
मित्रांनो, म्हणजे शत्रुबोध होणं आवश्यक आहे. त्या क्षणी त्या सीतामातेला शत्रुबोध झाला नाही. कोण आहे तो? या मुखवट्याच्या मागे कोण आहे? तो वास्तविक साधू आहे का की राक्षस आहे, असुर आहे, दानव आहे, दैत्य आहे, हे तिने जाणलं नाही. तिला ते शत्रुबोध झाला नाही, त्यामुळे तिची फसगत झाली आणि तिचं अपहरण झालं. म्हणून शत्रुबोध होणं आवश्यक आहे. आता ही गोष्ट मी का सांगतोय? कारण सनातन संस्कृतीप्रमाणे सनातन संस्कृतीप्रमाणे ह्या भूमंडळावरती प्रत्येक जीव नांदतोय का? मित्रांनो, इतर प्राणी, इतर पक्षी, इतर जनावरं, इतर किडामुंगी त्या नियमानुसार चालत आहेत, पण मनुष्य प्राणी जगतोय का, वागतोय का? नाही. त्यांनी जे तथाकथित धर्म निर्माण केले आहेत ना, राजकीयदृष्ट्या स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी, त्या तथाकथित धर्माला त्यांनी एवढं काय फोपावलं आहे, त्या धर्माचा एवढं काय त्र प्रस्थ वाढवलं आहे, त्या प्रस्थामुळे काय झालं आहे, ह्या भूमंडळावरती, ह्या धर्तीवरती मनुष्य प्राण्यामध्ये एक काहूर माजलेलं आहे. आता मित्रांनो, आपण हिंदू धर्मामध्ये म्हणजे राजकीय धर्म कुठला तर हिंदू धर्म, आणि तो सनातनच्या जवळ आहे. हिंदू धर्म हा सनातनचं पालन करतोय काही अंशी, काही अंशी तो दूर झालाय, कारण तो असुर झालाय, दानव झालाय, राक्षस झालाय. पण काही अंशी तो त्या सनातनशी एकरूप आहे. जर तुम्हाला या सनातनला वाचवायचं असेल, सनातन धर्माचं पालन करायचं असेल, त्या संस्कृतीचं पालन करायचं असेल, तर हिंदू धर्म म्हणजे राजकीयदृष्ट्या जो हिंदू धर्म आहे त्याचंसुद्धा पालन करणं आवश्यक आहे. मग ह्या हिंदू धर्माचं पालन करायचं असेल तर तुम्हाला लक्षात घेणं आवश्यक आहे की आपला शत्रू कोण आहे, राजकीयदृष्ट्या आपला शत्रू कोण आहे हे समजणं आवश्यक आहे. मग राजकीयदृष्ट्या आपला शत्रू कोण आहे? जे तथाकथित मुस्लिम धर्म आहे, जो तथाकथित ईसाई धर्म आहे, तो काय करतोय? आपल्याला संपुष्टात आणण्याचा प्रयत्न करतोय. गजवा हिंद, लक्षात आलं का? गजवा हिंद या उद्दिष्टाने इस्लाम धर्म वाढवणं किंवा ईसाई धर्म वाढवणं हा त्याचा एक प्रयत्न आहे. मग तो विविध स्वरूपात, विविध रूपात, विविध तऱ्हेने ते करण्याचा प्रयत्न करतोय. मग तो लँड जेहाद असेल, लव जेहाद असेल, असे अनेक जेहाद आहेत. आणि फक्त मुस्लिम धर्म का नाही मित्रांनो, ईसाई धर्मसुद्धा, ख्रिश्चन धर्मसुद्धा त्याच प्रकारे चालला आहे. आणि त्यांनी हेच केलं.
यापूर्वीसुद्धा भारतवर्ष, भारत देश, भारत राष्ट्र हा पारतंत्र्यात का राहिला, त्याला कारण हे परकीय आक्रमण आहे. आणि ह्या प परकीय आक्रमणांना खतपाणी कोणी घातलं तर ह्या देशात असलेले गद्दार, म्हणजे तो शत्रू. लक्षात आलं का? आपल्याला परकीय शत्रू समजू शकतो, ओळखू शकतो. आपण पाकिस्तानाला परकीय शत्रू म्हणून समजू शकतो, चीनला आपला परकीय शत्रू म्हणून समजू शकतो, अमेरिकेला सुद्धा आपला परकीय शत्रू म्हणून समजू शकतो, त्याच्या विरोधात आपण लढू शकतो. पण तो ह्या देशात आहे, जो छुपा आहे, ज्यांनी मुखवटे धारण केले आहे, अशा शत्रूला समजून घेणं, उमजून घेणं आवश्यक आहे. लक्षात आलं का मित्रांनो? राजकीय दृष्ट्यासुद्धा आणि सनातनी दृष्ट्यासुद्धा, सनातनी धर्म दृष्ट्यासुद्धा. आता राजकीय दृष्ट्या म्हणजे हिंदू धर्मदृष्ट्यासुद्धा. मग हिंदू धर्म ह्याचं जर आपल्याला पालन करायचं असेल आणि त्याला जर वाचवायचं असेल, त्याचं संवर्धन करायचं असेल, त्याचं संरक्षण करायचं असेल तर आपल्याला शत्रुबोध होणं आवश्यक आहे. जर हा शत्रुबोध झाला तरच आपण या हिंदू धर्माचं संरक्षण करू शकतो, रक्षण करू शकतो. आणि हिंदू धर्माचं जर संरक्षण रक्षण झालं तरच आपण सनातन धर्म हा अबाधित ठेवू शकतो. म्हणजे ह्या सृष्टीचे ह्या सृष्टीचे ह्या ब्रह्मांडाचे नियम कायदे आपण अबाधित ठेवू शकतो. जगा आणि जगवा ह्यानुसार आपण चालू शकतो. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. जेवढा ह्या मनुष्य प्राण्याला आहे तेवढा त्या बॅक्टेरियाला सुद्धा आहे आणि तेवढाच मनुष्य प्राण्याला सुद्धा आहे. म्हणजे बॅक्टेरियापासून मनुष्य प्राण्यापर्यंत प्रत्येकाला जगण्याचा तेवढाच अधिकार आहे. वसुधैवम कुटुंबकम, आपल्या संस्कृतीप्रमाणे वसुंधरा, ह्या वसुंधरेवरती जगणारा प्रत्येक जीव हा आपल्या कुटुंबाचा सदस्य आहे, आपल्या परिवाराचा सदस्य आहे. म्हणजे आपण वेगळे नाही आहोत, आपण सगळे एकच आहोत. प्रत्येक जीव ह्या भूतलावरती, ह्या वसुंधरेवरती, ह्या पृथ्वीवरचा हा प्रत्येक जीव हा सनातनी आहे, हे समजणे आवश्यक आहे. त्यासाठी हिंदू धर्म टिकणं आवश्यक आहे. राजकीयदृष्ट्या जो हिंदू धर्म आहे तो टिकणं आवश्यक आहे. मग त्यानुसार आपल्याला चालणं गरजेचं आहे, त्यानुसार आपल्यावरती संस्कार होणं गरजेचं आहे आणि ती संस्कृतीचं पालन करणं आवश्यक आहे. लक्षात आलं का? आणि हे करण्यासाठी आपल्याला कशाची आवश्यकता आहे तर शत्रुबोधाची.
कारण तुष्टीकरण होते आहे, मुस्लिमांचं तुष्टीकरण होते आहे, ईसाईंचं म्हणजे ख्रिश्चनांचं तुष्टीकरण होते आहे आणि हिंदू धर्मामध्ये फूट टाळली टाकली जाते. हिंदू धर्मामध्ये फूट टाकली जाते, हिंदू धर्माला विभाजित केलं जाते, दुभंगत केलं जाते, हिंदू धर्मामध्ये विष पेरलं जाते आणि जाती जमातीमध्ये ते वाटलं जाते, विभागलं जाते. हे समजणं आवश्यक आहे. तथाकथित या मुस्लिम धर्माचा जो डंका मिरवला जातोय, तथाकथित या ईसाई धर्माचा जो डंका मिरवला जातोय आणि हिंदू धर्माला विभाजित केलं जाते, त्यामुळे त्यामुळे ह्या हिंदू धर्माचा काय होईल, अंत होईल. आणि ह्या हिंदू धर्माचा जर अंत झाला तर सनातन धर्म नेस्तानाबूत होईल. मित्रांनो, तसं बघायला गेला तर सनातन धर्म हा कोणीही नेस्तानाबूत करू शकत नाही. आणि जर सनातन धर्म नेस्तानाबूत झाला तर ही सृष्टी, हे ब्रह्मांडच उरणार नाही. त्यामुळे सनातनला कोणीही नेस्तानाबूत करू शकत नाही. पण आपण गाफील राहून चालणार नाही. सनातनला कोणीही नेस्तानाबूत करू शकत नाही. सनातनचा अंत आपण कोणी करू शकत नाही. ते अनंत आहे, ते अजरामर आहे, ते सर्व मान्य आहे. पण जर त्याला टिकवायचं असेल, अबाधित ठेवायचं असेल तर हिंदू धर्माचं पालन करणं आवश्यक आहे. हिंदू धर्माला टिकवणं गरजेचं आहे. मित्रांनो, त्यासाठी शत्रुबोध होणं आवश्यक आहे. कोण आपला आहे, कोण परका आहे. आणि शत्रुबोध कुठून सुरुवात होते तर स्वतःपासून. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, झाला मानव या संसारी अपुला आपण वैरी, आणि तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी. मित्रांनो, माझा आहे माझ्या पाशी म्हणजे हिंदू धर्म कसा टिकवायचा आहे हे माझ्याकडेच आहे, पण तो मी भरकटलोय, दिशाभूल झाली आहे, भ्रमित झालोय. आणि मी काय म्हणतोय, सेक्युलर, सेक्युलर, धर्मनिरपेक्ष. धर्मनिरपेक्ष हा शब्दच चुकीचा आहे, कारण एकमेव धर्म हा आहे तो म्हणजे सनातन धर्म. मग सनातन धर्म हा एकमेव आहे तर सेक्युलर किंवा धर्मनिरपेक्ष हा शब्द आला कुठून? म्हणजे दिशाभूल केलेली आहे, आपल्याला भ्रमित केलेलं आहे, आपल्यामध्ये संभ्रम निर्माण केलेला आहे. आणि हे संभ्रम निर्माण करणारे कोण आहेत, आपली दिशाभूल करणारे कोण आहेत, हे उमजणं आणि समजणं आवश्यक आहे. आता बघा, नुकतंच तो व्हिडिओसुद्धा मी टाकतो बघा मित्रांनो. नुकतंच हे उबाठाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे आणि त्यांचे नेते शेतकऱ्यांना भेटायला गेले होते आणि तिथे एका सभेमध्ये त्याचं रूपांतर झालं आणि या सभेच्या मंचावरती एक मुस्लिम महिला येते आणि काय म्हणते, टी व्हीवरती रामायण दाखवायचं बंद करा. म्हणजे बघा, त्या ऐका जरा, म्हणजे तुष्टीकरणाचं किती तुष्टीकरण करायचं तर किती करायचं हे या उद्धव ठाकरेंकडून शिकून घ्या. बाळासाहेब ठाकरेंचे हे चिरंजीव. बाळासाहेब ठाकरे म्हणजे कोण? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. हिंदू हृदय सम्राट ही जी उपाधी आहे ही या महाराष्ट्रातील जनतेने दिलेली आहे, शिवसैनिकांनी दिलेली आहे हिंदू हृदय सम्राट. मग ह्या हिंदू हृदय सम्राट यांच्या सुपुत्राची काय अधोगती आहे बघा. ह्याला स्वतःचा राजकीय भवितव्य, स्वतःचा राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी ही व्यक्ती कुठल्या थराला जाऊन पोचली आहे, म्हणजे शत्रुबोध. लक्षात घ्या, मुस्लिमांचं तुष्टीकरण करण्यासाठी आपल्या मंचावरती अशा एका कट्टर मुसलमानाला, कस कट्टर इस्लामिक एका महिलेला जागा दिलेली आहे आणि ती भाषण करते, आपलं वक्तव्य देते आणि रामायण दाखवू नका म्हणून सांगते. ऐका तुम्ही मित्रांनो, तो ती छोटीशी क्लिप ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की काय म्हणते ती. बघा शत्रुबोध हे उदाहरण तुमच्यासमोर मांडले, बघा ऐका
ये भारत देश है, कुछ दिनों तो से अपना हाल बिल्कुल नेपाल की तरह होने वाला है। अरे मैं तो कहती हूँ रामायण के जगह पर टीवी पर संविधान बताना चाहिए ताकि लोगों को समझ में आए कि क्या सही है और क्या गलत है। वो अपने खुद के फैसले सही लेना सीख लेंगे।
मित्रांनो, ऐकलत का? शत्रुबोध झाला का तुम्हाला? हा शत्रुबोध होण्याचा कारण, शत्रुबोध असण्याचं कारण का, त्याची आवश्यकता काय आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. कारण जर आपल्याला सनातन जर टिकवायचं असेल तर आपल्याला राजकीयदृष्ट्या हिंदू टिकवणं आवश्यक आहे, हिंदुत्व टिकवणं आवश्यक आहे. मग हिंदुत्व आणि हिंदू टिकवायचं असेल तर आपल्याला राजकीयदृष्ट्या शत्रुबोध होणं आवश्यक आहे. आणि हा शत्रुबोध होण्यासाठी सुरुवात कुठून होते तर स्वतःपासून. आणि मग समाजामध्ये जे काय आहेत छुपे, ज्यांनी मुखवटे धारण केलेले आहेत, आपल्या चेहऱ्यावरती एक मेकअप लावलेला आहे, मेक ओव्हर केलेला आहे स्वतःला, अशांना सुद्धा ओळखणं आवश्यक आहे. त्यांच्या भूलथापाला बळी पडू नका.
त्यांच्या भूलतापाला बळी पडू नका. त्याने एखादी एखादी योजना राबवली, एखादा प्रकल्प राबवला तर त्याच्यामागे काय कारण आहे, त्याच्यामागे उद्देश काय आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. त्याचा उद्देश काय आहे? समाजाचा उद्धार करणं हा आहे की स्वतःचा उद्धार करणं, स्वतःचा हित जोपासणं, स्वतःचं अस्तित्व टिकवणं हे आहे. नक्की काय आहे, त्याचा हो हेतू काय आहे, त्याचे उद्देश काय, उद्दिष्ट काय आहे हे जाणून घेणं आवश्यक आहे. डोळे बंद करून मतदान करू नका. मित्रांनो, सुरुवात कुठून होते याची स्वतःपासून. मग स्वतःला पहिलं ओळखा, स्वतःमधील शत्रू बोध करा आणि स्वतःला धर्मी बनवा, अधर्मापासून स्वतःला दूर करा. नंतर तुमच्या कुटुंबामध्ये शत्रुबोध करा. कुटुंबामध्ये, तुमच्या परिवारामध्ये कोण शत्रू आहे त्याला ओळखा. त्याच्यानंतर समाजामध्ये कोण आहे शत्रू, कोण आहे त्याला ओळखा. मग देशामध्ये शत्रू कोण आहे? मित्रांनो, तुम्ही एखाद्या आपल्या विरोधकाला, शत्रूला म्हणजे जो परकीय आहे त्याला ओळखू शकता, त्याला उमजू शकता, त्याला समजू शकता. पण जो देशात आहे, ज्यांनी मुखवटे धारण केलेले आहे आणि तो देशाला आतून पोखरतोय त्या वाळवीसारखा, त्याला ओळखा. मग तो भले हिंदू जरी असला तरी चालेल, तो भले स्वतःला सनातनी म्हणून संबोधत असला तरी चालेल, त्याला ओळखा, त्याला समजा, त्याला पारखा. तो आपला राष्ट्रभक्त आहे की राष्ट्रद्रोही आहे हे समजून घ्या. तो आपला कुटुंबद्रोही आहे की कुटुंब वत्सल आहे हेही समजून घ्या. तो समाजद्रोही आहे की समाजवत्सल आहे हेही समजून घ्या. हे कधी समजू शकता? ज्या क्षणी तुम्हाला शत्रुबोध होईल. तर शत्रुबोध होणं आवश्यक आहे. आपलं कोण आहे, परकं कोण आहे, आपला मित्र कोण आहे, आपला शत्रू कोण आहे हे ओळखणं आवश्यक आहे. कारण का कारण का तर आपल्या जीविताचं आणि आपल्या मालमत्तेचं संरक्षण करण्यासाठी. आणि आपल्या जीविताचं आणि आपल्या मालमत्तेचं संरक्षण कधी होऊ शकते? ज्यावेळी आपल्याला शत्रुबोध होईल. मग आपल्या स्वतःच्या मालमत्तेचं किंवा स्वतःच्या जीवाचं ज्या क्षणी आपण संरक्षण करू शकतो त्या क्षणी आपण आपल्या कुटुंबाचं, आपल्या समाजाचं, आपल्या देशाचं, आपल्या राष्ट्राचं संरक्षण आणि रक्षण आणि आपल्या देशाचं, राष्ट्राचं, कुटुंबाचं, मालमत्तेचं संरक्षण रक्षण करू शकतो. त्यासाठी कशाची आवश्यकता आहे? शत्रुबोधाची. हेच ते वास्तव आहे मित्रांनो. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा, नाही पटत असतील तर डिसलाईक करा, माझे व्हिडिओ शेअर करा.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लक्षात आलं का मित्रांनो? तेवढं करा. वास्तवावर बोलू काहीतरी हे मी तुमच्यासमोर माझे विषय मांडलेले तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.